जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक सत्तेचाळीसावा पाहणार आहोत. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. या सत्तेचाळीसाव्या श्लोकापासून ते छप्पन्नाव्या श्लोकापर्यंत प्रत्येक श्लोकांच्या शेवटची ओळ ही जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा अशी आहे. म्हणजे समर्थांना या श्लोकामध्ये दास्य भक्ती किती महान आहे हेच समजावून सांगायचे आहे. सर्वोत्तम कुणाला म्हटलं आहे तर ते भगवंताला म्हटलेलं आहे. कारण सर्वोत्तम म्हणजे सर्वगुणसंपन्न, सर्वांग परिपूर्ण आणि सच्चिदानंद स्वरूप आहे. असा केवळ फक्त एक भगवंतच आहे. आणि अशा भगवंताचा जो दास्यपण स्वीकारतो तो या जगामध्ये धन्य आहे. इतर कुणाचे दास होऊन गुलामीचं जीवन जगण्यापेक्षा त्या भगवंताचे दास्य स्वीकारावे असे समर्थ म्हणतात. अशा दास्यभक्तीची लक्षणे कोणती ती वरच्या तीन ओळीमध्ये समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलेली आहे. समर्थ म्हणतात, मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे. लोचनी म्हणजे डोळ्यांनी. भक्त आपल्या डोळ्यांनी परमेश्वराने निर्माण केलेल्या सृष्टीतील प्रत्येक वस्तुमात्रामध्ये ईश्वरच भरलेला आहे या दृष्टीने पाहतो. त्याला सर्व ठिकाणी भगवंताचं स्वरूप दिसतं. जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी सर्वत्र तो भगवंतालाच पाहतो. तसेच मनी म्हणजे आत, हृदयात अंतर्मुख होऊन पाहिलं तर त्यातसुद्धा त्या भक्ताला भगवंताच्या स्वरूपाचंच दर्शन होतं. हृदयाच्या आत आणि बाहेर सृष्टीमध्ये दोन्हीमध्ये त्याला सर्वत्र भगवंतच दिसतो. हृदयातील भगवंताचं स्वरूप म्हणजे निर्गुण निराकार स्वरूप आणि या सृष्टीमध्ये जे भगवंताचं स्वरूप आहे ते त्याच निर्गुण निराकार भगवंताचं प्रगट झालेलं सगुण रूप आहे. म्हणजे भक्त मनाने भगवंताचं निर्गुण रूप पाहतो तर इंद्रियाने त्याचं सगुण रूप पाहतो. त्या भक्ताला सर्वत्र तो भगवंतच भरलेला दिसतो. सगुण आणि निर्गुण दोन्हीही रूपामध्ये तो भगवंताला पाहत असतो. पुढे समर्थ म्हणतात, गुणी प्रेम राखे क्रमू साधनाचा. तो भक्त सगुणाच्या ठिकाणी तर प्रेम करतोच, पण निर्गुणाचा बोध झाल्यानंतर सुद्धा पुन्हा तो त्या सगुणाशीच प्रेम ठेवतो, कारण त्याला माहीत आहे की या सगुण भक्तीमुळेच मला निर्गुणाच्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे, म्हणून तो भक्ती करणं सोडत नाही. आता राखे हा शब्द आपल्याला दोन्हीकडे घ्यायचा आहे. गुणी प्रेम राखे आणि क्रमू साधनांचा राखे, म्हणजे ज्या पद्धतीनुसार तो भगवंताची भक्ती करत होता तशीच भक्ती तो भगवंत ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सुद्धा करीत राहतो. आपली साधना करणं भक्त सोडत नाही. तितक्याच आर्ततेने तो भक्त भ भगवंताची भक्ती हा करीतच राहतो. त्याच्या भक्तीमध्ये कधीही ज्ञानाचा अहंकार नसतो आणि म्हणूनच तर त्याला भगवंताचा दास असे म्हणतात. सर्वत्र तोच भरलेला असल्यामुळे तो ज्ञानी भक्त कुणाचाही द्वेष करीत नाही. तो सर्वांशी प्रेमानेच वागतो, कारण त्याला माहिती असतं की त्याच्या अंतर्यामी जे चैतन्य आहे तेच चैतन्य सर्वांच्या अंतर्यामी भरलेले आहे. म्हणजे मी आणि तो वेगळा नाही, एकच आहोत. आणि याच भावनेने तो सर्वांशी वागतो, त्यामुळे तो कुणाचाही द्वेष करूच शकत नाही. पुढे समर्थ म्हणतात, जनी जाणता भक्त होऊनी राहे. जाणता म्हणजे ज्ञानी. हा ज्ञानी भक्त ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सुद्धा आपली भक्ती करणं सोडत नाही. भक्तीमुळे त्याचं अंतःकरण अतिशय कोमल झालेलं असतं आणि म्हणूनच तर तो कधीही कुणाशी कठोर बोलत नाही. ज्ञान प्राप्त झाल्यानंतरही तो भक्ती का करतो, तर त्या भगव भक्ताला माहिती असतं की या भक्तीमुळेच तर मला ज्ञान प्राप्त झालं आणि हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळेच तर मला भगवंत भेटला. मग ज्यामुळे मला भगवंत भेटला ती साधना करणं मी कशी बरं सोडावी, आणि म्हणून भक्त आपली भक्ती करणं सोडतच नाही. तसेही आपण म्हणतो ना, पडिले वळण इंद्रिया सकळा. एकदा का या इंद्रियांना एखाद्या गोष्टीची सवय लागली तर ती सुटत नाही. आणि या भक्तांच्या शरीराला एक वळण पडलेलं आहे, कोणतं? भगवंताची भक्ती करण्याचं. आणि ते वळण त्यांच्या शरीराला पडल्यामुळे, इंद्रियांना पडल्यामुळे त्यांची ती भक्ती नंतर आपोआप होत राहते, सहज अशीच होत राहते. आणि तसेही या भक्तांना समाजापुढे भक्तीचं काय महत्त्व आहे असा एक चांगला आदर्श त्यांना समाजापुढे ठेवायचा असतो. भक्ती किती श्रेष्ठ आहे आणि ती का करावी असे ही गोष्ट त्यांना समाजाला समजावून सांगायची असते. म्हणून आपली भक्ती करणं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ते सोडत नाहीत.
आता या श्लोकामध्ये दास्य भक्तीची जी लक्षणं सांगितलेली आहेत ती लक्षणं मारुतीरायाला आणि स्वतः रामदासांनाही तंतोतंत लागू पडतात. रामदास स्वामी स्वतःला रामाचा दास म्हणून घेतात आणि मारुतीरायाने सुद्धा आपल्या स्वतःला रामाचा दासच म्हटलेला आहे. असे हे दोन परमेश्वराचे भक्त, रामाचे भक्त मारुती आणि स्वतः रामदास स्वामी. तर रामदास स्वामींनी आधी केले मग सांगितले. आधी स्वतः त्यांनी रामाची दास्यभक्ती स्वीकारली, भगवंताची दास्यभक्ती स्वीकारली आणि मग त्याचा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवला. असा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.